तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या छोट्याशा युट्यूब चॅनलवरती. तर हे बघा, आज मी एकदम जुनी गाडी जी आपली स्टार्टिंगला होती ती वाली घेऊन चाललो. ही बघा, ही आपली जुनी गाडी आहे. हा, एकदम म्हणजे स्टार्टिंग पासून जे आपण हे केलेला ना, बिझनेस उभा केलेला ना, तो ह्याच गाडीवरून केलेला. असाच सेम टू सेम असाच जात होतो गेल्या वर्षी पण. त्याच्यानंतर ही आज कपड्याची बॅग आहे, पण इथं बॅग कोणती असायची माहीत? इथं ना भुजिंगची बॅग नसायची. हा, भुजिंग बॅगेत मी भुजिंग टाकत होतो आणि भुजिंग मध्ये बॅग असायची. आणि असेच कधी कधी व्हिडिओ काढत काढत जात होतो. तर व्हिडिओमुळे आज सगळा झाला भरपूर मस्त पैकी. बिझनेस पण थोडासा चालत आहे, बरा बऱ्यापैकी चालत आहे. तर चला, अशा प्रकारे आहे. गोष्ट कशी आहे माहित आहे का, आपल्याला व्हिडिओ काढण्यासाठी ना वेळ वेळ तर भेटत नाही, पण वेळ तरी पण काढावाच लागतो. त्याच्यानंतर लाज पण वाटते, पण आधी वाटायची, आता नाही वाटत. तरी पण मी करतो जेवढं माझ्याने होईल तेवढा. तर आता काय, हे बघा, अशा प्रकारे आहे आमच्या इकडचा लोकेशन. चला आता तुम्हाला फुल लोकेशन दाखवतो हा, कसा आमच्याकडे वळणाचा रोड आहे. हा बघा, गाजर लागेल वाड्यात, गाजर लागेल. आज मस्त एकटाच आहे, जाम भारी एन्जॉय करत चाललोय, भारी वाटत आहे एकदम. एकदम स्लो, आता नाही का फास्ट स्पीडला जातोय, एकदम स्लो चालतोय. कसं आहे माहिती आहे का, हवा आहे ना त्याच्यामुळे. आणि हा आहे आमच्या इकडचा रस्ता अशा प्रकारे. बघा, आंबे वगैरे आहेत. आता आंबे पण लागायला चालू होते काही दिवसात. क्या लोकेशन आहे गाइस, ये देखो ना. कोणती झाडं आहेत माहित नाही, पण सगळी झाडं फुल आहे, एकदम भारी वाटत आहे. अरे त्याला काय हात सोडेल होता भाई. चला डायरेक्ट आता कसा आपल्याला आता दुकानावर पण जायचं आहे, काम आहेत भरपूर ना, आता जरा स्पीड मारतो. चला बाय. तर मित्रांनो, कसा असेल ना मी आणि माझे व्हिडिओ, तुम्ही पण कसे असाल ना, आवडतात का नाही आवडत तरी पण बघतात माझे व्हिडिओ. तर आज ना आम्ही गेलेलो, फोन विसरून गेलेलो म्हणून काय मला सीन घ्यायला जमले नाही. पण जी आपली स्प्लेंडर होती ना, अचानक मग काय ऑइलमध्ये, ऑइल सॉरी पेट्रोलमध्ये कचरा बिचरा अडकला आणि बंद पडली, असा सीन झाला. तर काय सांगू आता, त्याच्यामुळे ती देऊन आणि ही आम्ही विवेकची विवेकची माझ्या मित्र आहे त्याची गाडी घेऊन आलो. आणि ही आमच्या पप्पाची गाडी जी की पूर्ण ह्या होती, थोडासा ह्या ते पप्पाला ह्या टाकून दिला, काहीतरी तेराशे का किती रुपये बिल झाला. आता बाकीचा काम आहे ते उद्याला पप्पाचा then करून. तर
चाळीस नाही.
बघू आता, तुम्ही पण बघत राहा काय बघसाल.
तर मग मामा काय बोलला त्याला, तुला त्या गाण्यामुळे वाजवता आला.
आता काही बनवायला कंटेंटच नाही आहे.
तो काय बोललो तुझ्या पुसाचा गाणं नाही वा- वाजवत सगळं.
आमच्या सव्याने आज मनापासून मन सव्या तुझा मला आज काम आवडला हो काय भाई?
हा
काय रे निशांत, मला सवेचा काम आज आवडला.
त्याच्यावरून त्या
असा काम करशील ना तर तुला मी गिफ्ट पण देत काही काही, बरोबर का नाही? फोन पाहिजे ना रे. थांबता मग तीन महिने काम करायला लागेल. देव फोन टेन्शन नको घेस. तर आता एवढा कचरा आहे आणि माझ्या हातात आहे झाडू. झाडू मला मारायचा आहे झाडू. हो आहे माझा मित्र.
घालवशील माझी तू नको. बरोबर का नाही?
खाल कर ना त्या, खाल कर. अरे हा खाल कर ना,
नाही, तुला काढताच नाही.
अरे सगळ्या काढ ना ते.
इकडे इकडे.
ए सेवालाल, सगळ्या इकडे, मी तुला काढून दाखवतो, थांब.
अरे बाय हे घे, बारीक पोसेल तुझ्यापेक्षा येतं हो तो घे एक हाताने.
पाय.
हा तुला त्याच माहित राहत रे बाबा, दुसरा काय माहित आहे.
सगळ्या काय तुझं? सगळ्याला फक्त टाकायची माहिती आहे.
हे आमचं मिस्त्री आज इकडे आले दुकानावर आमचे लस्सी पियाला.
लसी पियाला.
तिकडे दारू पेन झाले, आता लस्सी पियाला. हा? <laughs> असं तर बाहेर दात हे का दिसत ते जावं तर.
गाईत हे पाय, आज एक मित्राला अं, गरज पडली ती पैशाची.
हा हा हा
तर गाईज मी काय बोलतो, हे पाय मी त्यां मिस्त्री आहे सचिन भोवरचा, पण माझ्याकडे अपेक्षा नव्हती, पण मग सचिन भोवरने अपेक्षा केली माझ्या मित्राची.
हा हा हा
मिस्त्री तो पण आहे, पण ते दोन दोन हजार सांगून अडीच हजार रुपये त्याला दिलं.
हा
पेशंट नाशिकला आहे, पण असाच मदत करला जर सचिन भोवरने, आम्ही त्याला कसा चांगला माणूस आहे, त्याच्यामुळे त्यांनी मदत केल्याबद्दल धन्यवाद सांगतो.
बरोबर. तर thank you so much.
Thank you.
नाही माझ्याकडे होतं बनवून दिलं, नाही तर मग काय तरी तसा काय नाही, पेशंट होता, आपण ऍडजस्टमेंट करून काहीतरी कुठून तरी जुगाड केला असता, बरोबर का नाही मित्रांनो?
बरोबर बोललो ना? एकच नंबर ना? आता एकच नंबर, एकच नंबर बोललो ना? बोललो ना?
अरे तू भारी बोलतस माहित काय, व्हिडिओ बनवाय चालू कर.
नाही, एक नंबर बोलला.
<laughs> काय रे
मग अरे मला तसा करून दे ना माझ्या मोबाईलवरती.
व्हिडिओ? अरे पण तुझ्या मोबाईल क्लॅरिटी नाही ना यार, नवीन फोन घ्यायला लागेल तुला तर हा जमल.
हा
मग मिस्त्रीचं काय काय काम करशील ना त्यात तुला टाकायला.
चालेल, मी नवीन फोन घेतो. हा
आता पाय मी काय काम करतो, झाडू मारतो तरी झाडू पण मारायला टाकत आहे, असा काम आहे.
असा.
हे आहे ॲम्ब्युलन्स. तर कोण असेल काय माहिती आता. देवा सांभाळून ठेव रे देवा सगळ्यांना. कालही मरता मरता वाचलोय आम्ही. सवेचा काम मला आज आवडायला लागला ना भाई एकदम ना, भांडी बिंडी कसं ना भाई. काय रे, चला यार आता काय करू, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला ना वेळ- थांबा आसारामकडे जाऊ आता थोडा वेळ. हा परत झाडू तर मारायला येऊच आपण, पंचावन्न मिनिटं जरा आसारामकडे जाऊ. त्यांना जरा धुता धुता आशाराम काय करायला लागलाय?
हे भांडे घासायला घेतलंय.
मगच ना. <laughs> तू नाही गेला?
क्या बोलते? हा काय तो
रूम घेतला इकडं? रूम घेला आहे कुठं? आ हा हा तिथं काय?
निकुम साहेबचा बंगला घेतला यांनी.
बरोबर. कसा भाडा आहे? अडीच फ्लॅट आहे का कसा आहे ना? तर मला पण नाही एखाद घ्यायला. सही में मजाक नहीं कर रहा हूँ सेठ जी, लेना है.
क्या?
ओ भाडे पे रूम.
हाँ, बड़ इधर गांव में.
हाँ.
का?
का म्हणजे रोज मी येऊन जाऊन करतो. माझा डिझेलचा खर्च जातो तीनशे रुपये जातो, साडेतीनशे. साडेतीनशेने धरला तर ते साडे दहा हजार रुपये होतात महिन्याचे.
हा,
तर मग अडीच हजार रुपयात माझं काम होऊन झालं.
हा.
कसा वाटला तुला जेवाय बिवायचा?
बरोबर.
मग आता मी इथंच बनवान आणि मी एकटाच राहन फक्त. मग तू पण कधी कधी येत जा.
येऊ ना भाऊ.
कधी येशील?
सांगाल तेव्हा.
पण आशाराम आज पाणीपुरी नाही दिलीस यार.
हा. आज पाणीपुरी संपली ना. हे घे ना, पुरी घेऊ ना.
नाही नाही नको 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 नको.
नाही नाही, पुरी घे ना.
अरे हात हात खराब आहेत नक्कीच आहे बघ.
मी तुझ्या तोंडात देईल.
नाही नाही
घे बाबा. अजून दो.
नको कसं चल जातो.
बस. हा.
आरामात जा रे. हा हो. व्हिडिओ बनवण्यासाठी काही नव्हता म्हणून डायरेक्ट पाच मिनिटाचा बिना कट करता व्हिडिओ टाकतो आणि थंबनेल असा टाकणार आहे, आज मी आणली माझ्या मी दुसऱ्या मित्राची गाडी. काय वा आजा भजा कोण आहे इथे बोलावलाय?
हॅलो हॅलो.
<laughs> आजा भजा कोण म्हणजे सांगला त्याला असा समजला ना, मार खाशील, जास्त बोलू नको. याव याव का बोल, हे पाय झाडू हातातच आहे. ये ना मग डायरेक्ट फायटिंग घेऊ ये. भारत पाकिस्तान <laughs> लगेच बॉम्ब आपटन. <laughs> झाडू मारायचा आहे. हे बघा माझ्या मित्राची गाडी आहे. हा बोलिये. आया आया कंचे नाही बाबा, नाही नाही गाडी नाही, दुसऱ्याची गाडी आहे, आपली नाही गाडी, अजिबात नाही, गाडीचे लाड नाही.
एठवा एठवा.
स्प्लेंडरची चावी देतो ती फोडा, काय नाही आपलीच आहे. धर. नाही नाही तुला नाही, नवीन ड्रायव्हर आहेस तू. <laughs> गाड्यांची मस्करी नाही करायची बाबा, फोडसाल बिडसाल का दुसरी. कसं आहे मित्रांनो, आपल्याकडे जे गाडी देतात तो माणूस आपल्या भरोश्यावर गाडी देतो आणि आपण दुसऱ्यांना गाडी द्यायचा म्हणजे तो मूर्खपणा होतो का नाही? जर दुसऱ्यांनी पाडली तर मग काय करणार आपण, बरोबर ना? तर चला आता अशा आमचे पप्पा काहीतरी सांगत होते, त्यांचं जरा बोलणं ऐकूया. तर बोला शेठजी.
क्या बोलते सेठ जी, इतना जल्दी जा रहे?
नमस्ते.
जल्दी मतलब अभी देखो ना कितना बज गया, पौने दस बज गया ना.
आप तो जा रहे हैं यार, हम हम अकेले रहे. पौने दस बज गए अभी तो, पौने दस हुआ है
आज बड़ा गाड़ी नहीं लाए ना, अभी हम लोग बड़ा गाड़ी नहीं लाएंगे,
अभी तो, पौने दस हुआ ना. तुम्हारे पास में तो फोर व्हीलर, हमारे पास में तो बाइक है.
लेकिन अभी जाने के बाद खाना खाएंगे, खाना वाना सब खाना है ना अभी. फोर व्हीलर नहीं सेठ जी, अभी तो फोर व्हीलर मैं ना अभी घर पे ही लगा दूंगा.
का?
का म्हणजे माझ्याकडे दोन गाड्या आहेत, मी रोज गाड्या दोनच घेऊन, आता थंडी नाही वाजत ना जास्त.
हा
आम्ही कधी आणणार, फक्त जेव्हा थंडी आणि पाऊस असतो तेव्हाच गाडी मोठी आणणार. हां, आणि जेव्हा उन्हाळी मग आम्ही गाडी घरी लावून ठेवणार, कारण की उन्हाळी आप- एवढी काय गरज नसते ना. तर चला आता शेठजी आम्ही निघूया, आम्ही निघतो. हां, जातो घरी, असं आवरून झालं ना सगळं.
हा.
तर चला दोस्ता हो,
कुछ काम था इसलिए बुलाया था आप.
आ, इस पे नहीं बोल सकते क्या?
अरे इसके बंद करो ना बोलो उसको.
<laughs> ठीक आहे मित्रांनो, तर काही चुकी झाली असेल माझी तर सॉरी. आणि चला आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. चला बाय बाय.